प्रज्ञा ग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. देवाने मानव अविनाशी असा निर्माण केला आणि त्याला आपल्या शाश्वत प्रतिरूपासारखे बनवले. पण सैतानाच्या द्वेषवृत्तीमुळे मरणाने जगात प्रवेश केला आणि त्याच्या पक्षाच्या असणाऱ्या साऱ्यांना मरणाचा अनुभव येतो. नीतिमानांचे आत्मे देवाच्या हाती आहेत आणि कोणतीही पीडा त्यांना स्पर्श करणार नाही. मूर्खांच्या दृष्टीने आत्मे मरण पावले, त्यांचे जाणे पिढी म्हणून समजले गेले. आमच्यापासून त्यांचे जाणे म्हणजे त्यांचा संपूर्ण विनाश असे मानले गेले, पण ते मात्र शांतीमध्ये आहेत. कारण जरी माणसांच्या दृष्टीने त्यांना शिक्षा झाली तरी त्यांना शाश्वत जीवनाची पूर्ण आशा आहे. थोडीशी शिस्त अंगी बांधल्यामुळे त्यांचा मोठा लाभ होईल. देवाने त्यांची कसोटी घेतली आणि त्याच्या दृष्टीने ते त्याच्या सहवासाला पात्र ठरले. सोन्याची पारख भट्टीत करावी तशी त्यांची त्याने केली. होमार्पणाप्रमाणे त्याने त्यांचा स्वीकार केला. न्यायाच्या दिवशी ते चकाकतील, संकटातून ठिणग्या उडाव्या तसे चमकतील. ते राष्ट्रांचा कारभार पाहतील आणि लोकांवर राज्य करतील. प्रभू त्यांच्यावर सर्व काळ राज्य करील. त्यांच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांना सत्याची जाणीव होईल. श्रद्धावंत जन त्याच्याबरोबर प्रेमामध्ये राहतील, कारण कृपा आणि दया त्याच्या निवडलेल्या लोकांवर आहे आणि तो त्याचा पवित्र जनांवर लक्ष ठेवतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, तुम्हांपैकी असा कोण आहे की त्याचा नांगरणारा किंवा मेंढरे राखणारा नोकर शेतातून आल्यावर तो त्याला म्हणेल, आताच येऊन जेवायला बस? उलट माझे जेवण तयार कर, माझे खाणेपिणे होईपर्यंत कंबर बांधून माझी सेवा कर आणि मग तू खा आणि पी, असे तो त्याला म्हणणार नाही काय? सांगितलेली कामे नोकराने केली म्हणून तो त्याचे उपकार मानतो काय? त्याप्रमाणे तुम्हा सांगितलेली सर्व कामे केल्यावर आम्ही निरुपयोगी नोकर आहोत, आम्ही आमचे कर्तव्य केले आहे असे म्हणा. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.